TOT प्रशिक्षण, SCERT Pune.
माझ्याकडे जी भूमिका आली होती शिक्षण तज्ज्ञ, तर सर्वप्रथम मी SCERT आणि ज्ञानप्रकाश फाउंडेशन यांचा आभार मानेन यासाठी की तुम्ही आम्हाला राज्य स्तरावरचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. आणि याचा एक अभिमान मध्ये म्हणूया की सध्या जोरात आहे व्हॉट्सअप स्टेटस. सर, माझ्या मित्राला सांगितलं, माझा एक फोटो काढ, स्टेटसवर पाठव, मी त्याला कॅप्शन लिहिणार आहे, राज्य स्तरावर भूमिका मांडणार. अतिशय सुंदर असं अभिमानी भूमिका मांडणार, प्रॅक्टिकली मांडणार, प्रॅक्टिकली मी प्रत्यक्ष आता सहभाग घेत आहे अशा संदर्भात मांडेल. चालेल सर? तर सर्वप्रथम अध्यक्ष आणि सचिवांना विनंती की प्रोसिडिंग कोण लिहित आहे? तर प्रोसिडिंग लिहिणं सर्वात महत्वाचं आहे. आणि पहिला विषय तोच असतो, मागील प्रोसिडिंगचं वाचन करणे आणि जुने जे विषय त्याला मान्यता मिळवणं. तर असं प्रोसिडिंग या ठिकाणी लिहिण्याचं काम सुरू आहे. मी शिक्षण तज्ञ म्हणून विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकासाच्या संदर्भातल्या योजना सांगेल, भौतिक सुविधा सांगणार नाही. शाळेला बाथरूम आहे किंवा काय नसेल असेल तर तुम्ही बघून घ्या, मी त्याबद्दल तुम्हाला काही म्हणणार नाही, तुमचा अध्यक्षांचा निर्णय राहील. तर माझं एक म्हणणं राहील की ऑगस्ट महिन्याची बेसलाईन जी एक्झाम झाली सचिव साहेब, तर ते बेसलाईन एक्झामचा निकाल हा तुम्ही आमच्या पालकांपर्यंत पालक सभेतून पोहोचवा अशी आपणास विनंती.
नाही, 30 तारखेला आहे ना पालक सभा.
आहे ना पालक सभा? तर 30 ऑगस्ट आहे का सप्टेंबर?
बघा ना, सुट्ट्या असल्यामुळे नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबरमध्ये. शिक्षण तज्ञ म्हणून माझं नोव्हेंबरमध्ये वेगळा अजेंडा राहणार. पॅट 1, आता जी पॅट 1 झाली 10, 11 आणि 13, तर सरजी तुम्ही सप्टेंबरचीच ही परीक्षा घ्या, मीटिंग घ्या. सप्टेंबरच्या या मीटिंगमध्ये, पालक सभेमध्ये किंवा SMCच्या सभेमध्ये, तर तुम्ही असं करा की त्या ठिकाणी त्याचा निकाल ठेवा. निकाल घेतल्यानंतर प्रत्येक वर्ग शिक्षकाला सांगा की तुमच्या वर्गातील निकालामध्ये अप्रगत विद्यार्थी, पाठीमागून जे 10 विद्यार्थी, ते 10 विद्यार्थ्यांची नावं आमच्या समिती समोर तुम्ही ठेवा. म्हणजे आपल्याला शिक्षकांना नाउमेद करायचं नाही, तर शिक्षकांच्या संदर्भामध्ये जे काही उपक्रम घेता येईल का, शनिवारचा उपक्रम आहे, दप्तरमुक्त अभियान आहे, त्यामध्ये SMC सदस्यांना निश्चित बोलवा. तर त्या ठिकाणी आमचा काही उपयोग करून घेता येईल. आमचा एखादा सदस्य एखादा संगीत, वादन, गायन यामध्ये पारंगत असेल, त्याचा आमचा उपयोग करून घेईल. अशा पद्धतीने मी शिक्षण तज्ञ म्हणून भूमिका मांडणार. त्याचा सेकंडला घेईल. फक्त नोव्हेंबर महिन्याची जी तुम्ही पालक सभा घेणार, त्या पालक सभेला ओपन हाऊस ठेवा. ओपन हाऊस म्हणजे विद्यार्थ्यांनी जे पेपर सोडवलेले ते पेपर सर्वांना, CCचे तिघे पेपर आहे, ते तिघे पेपर त्या पालकांना दाखवा, अशी आपणास माझी विनंती आहे. यानंतर विषय मी पुढच्या मिटिंगला घेऊ. धन्यवाद.